तुम्ही आम्हा सर्वांचे राजे राजे राजे, गर्जे नावाने तुमच्या ढोल ताशे ताशे ताशे. आमचे दैवत शिवाजी राजे, ज्यांचा इतिहास जगात गाजे गाजे गाजे. आमचे दैवत शिवाजी राजे राजे राजे, ज्यांचा इतिहास जगात गाजे गाजे गाजे. नाव शिवाजी मुखात फक्त, सात उसळून आमचं रक्त. सारी तरुण पिढी तुमची भक्त, नाचू जयंतीला सारे मनसोक्त. मर्द मराठे आम्ही मावळे, वाहू भक्तीचे तुमच्या ओझे. आमचे दैवत शिवाजी राजे राजे राजे, ज्यांचा इतिहास जगात गाजे गाजे गाजे. होते घोड्यावर आरूढ स्वारी, गौड दौडती सह्याद्री पठारी. अशी करून मुघलावर स्वारी, केली स्वराज्याची ज्यांनी उभारी. भवानी मातेची घेऊन तलवार, झाले सरदार शिवाजी राजे. आमचे दैवत शिवाजी राजे राजे राजे, ज्यांचा इतिहास जगात गाजे गाजे गाजे. आमचे दैवत शिवाजी राजे राजे राजे, ज्यांचा इतिहास जगात गाजे गाजे गाजे.